ए ताई, एक सांग ना, ही सगळी शेती, गहू, तांदूळ हे सगळे माणसांनी शोधलंय ना?
<laughs> काय? पुन्हा तू सुरू झालीस का? माणूस काही शाणा नाही ग. आपल्या पूर्वजांनी आधीपासून शेती केली.
काय? आपली कॉलेजली खुशी दीदी म्हणत होती, माणसं ट्रॅक्टर चालवतात, खत घालतात, पाणी साचवतात, त्याच्यामुळे शेती चांगली होते.
माझं ऐक, आपण ॲफिड्सना पाळतो, त्यांचं दूध काढतो, त्यांना एका झाडावर ठेवतो, दुसऱ्या झाडावर नेत नाही. हे काय झालं? Dairy farming.
हे खरंच का ताई?
हो, आणि वरून आम्ही मशागत करतो, घरात साठवण करतो, धान्याची गोडाऊन आहे आपल्याकडे. याला म्हणतात sustainable agriculture.
पण खरंच आहे का असे?
हो, YouTubeवर सर्च कर बघ, टाईप कर ants do farming before humans. सगळा पुरावा आहेत.
म्हणजे आपण माणसांपेक्षा आधी शेती करतोय?
हो, माणसंच काय, आपण प्री हिस्टॉरिक फार्मर्स आहोत.
वा, म्हणजे पुढच्या वेळेस कुणी विचारलं की शेती कुणी सुरू केली तर उत्तर मुंगी.
बरोबर, आणि यूट्यूबच साक्ष देईल, म्हणजे काहीही खोटं नाही.
<laughs>